तर आपल्या मनात असणाऱ्या सुप्त इच्छा जेव्हा इतरांकडे थेट बोलून दाखवता येत नाहीत तेव्हा त्या इच्छा लोक देवासमोर व्यक्त करतात. महाराष्ट्रामध्ये कार्तिकी एकादशीचं निमित्त साधत अशीच दोन गाऱ्हाणी Pandharpur च्या विठुरायाला घालण्यात आली आहेत. त्यातलं एक गाऱ्हाणं आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी आणि दुसरं आहे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या गाऱ्हाण्यांची आणि साकड्यांची चांगलीच चर्चा रंगली आहे. ही गाऱ्हाणी नेमकी काय आहेत, कुणी घातली आहेत आणि कशी घातली आहेत याचा आढावा घेऊया या सविस्तर रिपोर्टमधून.
विठ्ठली हा आवडेल ना, कोणाला पण आवडेल, मला काय, सगळ्या जनतेला आवडेल.
या आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पत्नी Lata Shinde. Kartiki Ekadashi निमित्त Pandharpur आत विठ्ठलाची पूजा केल्यानंतर देवाला काय साकडं घातलं हे त्या माध्यमांना सांगत होत्या. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी कार्तिकी एकादशीला उपमुख्यमंत्री पूजा करतात, तर आषाढी एकादशीची पूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत असते. हाच धागा पकडत लता शिंदेंनी विठ्ठलाकडं आषाढी पूजेची संधी मिळावी असं साकडं घातलं. कार्तिकीला मिळालेल्या आशीर्वादामुळे समाधानी दिसणाऱ्या लता शिंदेंना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला. तो प्रश्न होता, आषाढीची पूजा करायला आवडेल का? त्यावर लता शिंदेंनी दिलखुलास हसत काय उत्तर दिलं तुम्हीच ऐका.
नाही, आता देवाची जशी माऊलीची विठ्ठलाची जशी आम्हाला आशीर्वाद आहे तसा आशीर्वाद आम्ही त्याच्या चरणी येऊन मस्तक चरणी ठेवू.
असं कधी विचार केलता अशी पूजा हे सगळ्यांना मिळून करायला मिळेल, दोन्ही पण आषाढी आणि कार्तिकी?
आम्ही मी तर बोलेन माझं सौभाग्य आहे विठ्ठलाने दिलेलं की त्याच्या चरणी मला द दोन्ही पूजा भेटल्या. ज्या आरती कार्तिकी पूजा आमच्या हातून घडली त्या आरती साहेबांना पूर्ण ताकद देणार देव विठ्ठली. हा आवडेल ना, कोणाला पण आवडेल, मला काय, सगळ्या जनतेला आवडेल आषाढीची पूजा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं कार्तिकीच्या पूजेवरून आषाढीच्या पूजेसाठी प्रमोशन व्हावं ही त्यांच्या कुटुंबियांच्या मनातली इच्छा या निमित्तानं जाहीर झाली. त्याचवेळी सर्वांना आठवली ती Raj Thackeray ंनी मुख्यमंत्रीपदासाठीच्या लाचारीवरून नुकतीच एकनाथ शिंदेंवर केलेली टीका.
ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघाले आहेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची?
आता पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झालेल्या शिंदेंना जर आषाढीच्या पूजेची एवढी आस लागली असेल तर अजितदादांची काय अवस्था असेल याची कल्पना करा. त्यामुळेच असेल कदाचित, पण दादांचे कट्टर समर्थक आमदार अमोल मिटकरींनी विठ्ठलाला घातलेलं साकडं अधिक थेट, स्पष्ट आणि स्पेसिफिक होतं.
पुढच्या आषाढी एकादशीच्या पुढच्या निवडणुकीनंतर राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार होत आणि त्यांनी आषाढीची पांडुरंगाची सपत्नीक पूजा ही पंढरीला करो या अशी प्रार्थना आम्ही जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी आज पांडुरंगाच्या चरणी केलेली आहे आणि ती मी नेहमी करत आलोय. पण माझ्या प्रार्थनेला लवकरच यश येईल अशी मला शाश्वती.
आता प्रश्न होता, अजितदादा जर आषाढी एकादशीची शासकीय पूजा करणार तर मग Devendra Fadnavis काय करणार? आपलं साकडं मान्य करताना विठ्ठलासमोर हा पेच उभा राहू नये याचीही काळजी मिटकरींनी घेतली होती. फडणवीसांचं काय होणार याचं उत्तर त्यांच्याकडे तयारच होतं. तर आता विठुरायाकडं आषाढीच्या पूजेची संधी मिळावी यासाठी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची साखळी आली आहे. पुंडलिकाच्या भेटीसाठी स्वतः अठ्ठावीस युग प्रतीक्षा करणारा विठुराया साकडं घालणाऱ्यांना नेमकी किती प्रतीक्षा करायला लावणार याचीच आता उत्सुकता. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.